आणि यानंतर थेट जातोय शिर्डीमध्ये, कारण शिर्डीमध्ये सगळ्यात मोठी घडामोड घडताना दिसतीये. पहलगाममधल्या हल्ल्यानंतर आता महाराष्ट्राला इशारा देण्यात आलेला आहे. शिर्डीतल्या साई मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे आणि म्हणून साई मंदिरात प्रचंड खबरदारी घेतली जाते. भाविकांना दर्शन रांगेत सोडण्यापूर्वी प्रत्येकाची प्रवेशद्वारावरच कसून तपासणी केली जाते. कुठलीही संशयास्पद वस्तू मंदिर परिसरात जाणार नाही हे पाहिलं जात आहे. साईंचं शिर्डी देवस्थान हे राज्यातलंच नाही तर देशातलं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं देवस्थान आहे. त्यामुळे मंदिर उडवण्याच्या धमकीमुळे एकच खळबळ माजली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की आता मंदिरांना लक्ष्य केलं जात आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिर्डी हे जे संपूर्ण देशभरातील अनेक लोकांचं, लाखो करोडो लोकांचं श्रद्धास्थान आहे, त्याच ठिकाणी आता त्याच ठिकाणाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळालेली आहे आणि म्हणून आता देवस्थान आणि पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय, शिर्डीतली संपूर्ण दृश्य आहे. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतंय.